नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Chhatrapati संभाजीनगरमधील श्री पंचकृष्ण गोकुळ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून नेहमी विविध क्षेत्रात सामाजिक कार्य केलेले जाताना दिसतात. त्याचप्रमाणे 15/8/2025 रोजी स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसादेवी, छत्रपती संभाजीनगर येथे मान्यवर यांचे स्वागत करून विद्यार्थ्यांना उपहार व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे छत्रपती शिवराय प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष श्री सुनील देशमुख यांच्या हस्ते ह्या वस्तू वाटप करण्यात आल्या. यावेळी सरपंच राजेश काळे, ग्रामसेवक वाघ साहेब, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप शिंदे, बापू काळे, विलास कुलकर्णी, मुख्याध्यापक सौ स्वाती केतकर, शिक्षक आर म्हस्के यांनी आयोजकांचे आभार मानले, असे संस्थेचे पदाधिकारी विशाल बिंदवाल यांनी सांगितले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सौ प्रगती बागुल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच उपाध्यक्षा माधुरी राऊत, शाळेच्या शिक्षिका रुपाली गवई मॅडम, विठाबाई भोसले मॅडम, हुंबे मॅडम, ज्योती मॅडम, संस्थेचे इतर सदस्य आणि इतर सहकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी संस्था अध्यक्ष सौ प्रगती बागुल. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा पिसादेवी येथे श्री पंचकृष्ण गोकुळ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत आज मुलांना अल्प उपहार वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे शालेय साहित्य वितरण करण्यात आले. ज्यामध्ये आज सहभागी होते आमचे उपाध्यक्ष सौ माधुरी राऊतताई, सचिव कविता पलटणकरताई आणि आमचे सर्वांचे लाडके भाऊ विशाल बिंदवाल सर यांनी हा कार्यक्रम राबवून घेतलेला आहे. आम्ही आमच्या संस्थेमार्फत असे बरेचसे कार्यक्रम राबवतो, ज्यामध्ये टी शर्ट वाटप, त्याच्यानंतर अन्नधान्य वाटप, किराणा, मेडिकल, ब्लड कार्ड असे कार्यक्रम राबवून घेतो. तुम्हाला जर आमच्या संस्थेमध्ये आमच्यासोबत काम करायचं असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. जय हिंद, जय हिंद.